पण व्यासपीठ भरलेलं असतं आणि समोर तुम्ही नसता तर या व्यासपीठाला शोभा आली नसती. आणि म्हणून खरं वैभव आणि शोभा शिवसेनेची आणि ऐश्वर हे तुम्ही आहात. आज देशमुख यांनी भगवा खांद्यावर घेतलाय आणि अतुल देशमुख यांनी योग्य वेळी भगवा खांद्यावर घेतला आणि त्यांनी एक आत्मविश्वास दाखवला की आम्ही एकदम तयार आहोत लढायला आणि जिंकायला देखील. असा शिवसैनिक आपल्याला आवडतो. बाळासाहेबांनी हेच विचार दिले आपल्याला, आनंद दिघे साहेबांनी हेच विचार दिले, लढा, लढायला शिकवलं आपल्याला. आता काही लोक रडतायत, ते जाऊ दे त्यांना. काही लोक मला काल भकास मंत्री म्हणाले, नगर विकास नाही भकास विकास. सांगा, मी भकास मंत्री आहे? 2.5 वर्षामध्ये या एकनाथ शिंदेनी पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पालथा घातला की नाही? माझ्या लाडक्या बहिणींची योजना सुरू केली की नाही? शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिला की नाही? सगळ्या सगळ्या लोकांच्या मागे योजना सांगायला गेलो तर दिवस कमी पडेल. लेक लाडकी लखपती, लाडकी बहीण योजना, ST मध्ये सवलत, या ठिकाणी आपल्या बचत गट महिलांना अनुदान, शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी जाहीर केले. मी मुख्यमंत्री असताना राज्याचे पण 6,000 रुपये आपण जाहीर केले. शेतकरी जेव्हा जेव्हा संकटात आला त्याला मदत करण्याचं काम आपण केलं. आणि म्हणून आता मी एवढंच सांगतो, मी जास्ती काय टीका करत नाही, परंतु अजून त्यांच्या डोक्यात प्रकाश पडलेला नाही. मला सांगतात भकास मंत्री, अरे स्वतः मुख्यमंत्री होते त्या 2.5 वर्ष घरी बसले ना. फेसबुक लाईव्हवर सरकार चालतं का? फेस टू फेस काम केलं पाहिजे, रस्त्यावर उतरून काम केलं पाहिजे. जेव्हा जनता संकटात असते तेव्हा संकटात त्यांना साथ दिली पाहिजे. इरशाळवाडी असेल नाही तर कोल्हापूरचा सांगलीचा पूर असेल, त्यावेळेस त्यांना मदतीला धावून गेले पाहिजे. आणि स्वतः घरात बसले, आता बांधावर फिरतायत.
अरे, आम्ही निर्णय घेतला, 32,000 कोटीचं पॅकेज आम्ही जाहीर केलं शेतकऱ्यांसाठी. आणि आम्ही जे बोललो, मी मुख्यमंत्री असताना जेव्हा निवडणुकीमध्ये आम्ही वचननाम्यात सांगितलं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार, आम्ही ते कधी विसरणार नाही. त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. आता कशाला फिरताय? जेव्हा फिरायचं होतं तेव्हा आपण फिरले नाही. माझ्या हातात काय नाही, माझ्या हातात काय नाही, माझ्या हातात, अरे काय नाही मग कशाला जाता? असे एक तर वरती नाही तर एक तर कमरेवरती. अरे, देण्याचे हात असे देवा ठेवा. एकनाथ शिंदेचे हात देणाऱ्याचे आहेत. हे देणारे हात आहेत, हे घेणारे नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.